जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक एकोणीसावा समास सहावा बुद्धीवाद निरूपण या विषयाचे विवेचन करणार आहोत. या समासात श्री समर्थांनी महंत कसा असावा याचे वर्णन केलेले आहे. महंत म्हणजेच लोकसंग्रह करणारा आध्यात्मिक क्षेत्रातील बुद्धिवादी पुरुष होय. ज्याप्रमाणे एखादे कमळ हे पूर्णपणे उमलल्यावर सर्व बाजूंनी सुंदर दिसते, त्याचप्रमाणे महंताचे जीवन हे सर्व बाजूंनी विकसित होऊन सौंदर्याने भरलेले असावे. असा निस्वार्थी प्रेमाने भरलेला महंत लोकांना मोठा आधार देतो. तो लोकांना सर्व प्रकारे शहाणे करून सन्मार्गास लावतो व लोकांचे कल्याण करतो आणि लोकांचे प्रेम संपादन करून स्वतः अंतरात्म्याप्रमाणे अलिप्त राहतो. अशा थोर महंताच्या अंगी कोणते गुण असावेत ते आपण पाहू. महंत हा आचार, विचार, उच्चार, प्रचार, व्यवहार आणि परमार्थ या सहाही अंगांनी त्याचे व्यक्तिमत्व विकसित असावे. त्याच्या अंगी बौद्धिक श्रेष्ठता असावी. त्याचे लेखन, वाचन व पाठांतर हे उच्च दर्जाचे असावे. त्याच्या प्रत्येक क्रियेमध्ये विवेक असावा. जगात जे जे चांगले आहे, भव्य आहे, हितकारक आहे त्याची आवड महंताला असावी. सर्वांचे मनोगत ओळखून व राखून लोकसंग्रह निर्माण करण्याची कला त्याच्या अंगी असावी. महंताने लोकांना आपण हवे हवेसे वाटावे असेच वागले पाहिजे व त्याने आपल्या संगतीत असणाऱ्या लोकांना आतून व बाहेरून बदलायला हवे. महंत हा नीतीने व न्यायाने वागतो. एखादी गोष्ट तो स्वतः आधी शिकतो आणि मग तो इतरांना शिकवतो. अडचणीत सापडलेल्या लोकांना विवेकाच्या जोरावर तो बाहेर काढतो. महंताला प्रयत्नांची फार आवड असते. कोणत्याही प्रसंगाला तो धैर्याने तोंड देतो. कोणाला काय विचारावे, कोणास काय सांगावे हे सर्व महंत जाणतो. पुढील घटना कशा प्रकारे घडणार आहेत याचा अंदाज त्याला आधीच येतो. सर्व गोष्टीकडे त्याचे चौफेर लक्ष असल्याने त्याचा विचार मोठा प्रबळ असतो. महंताला एकांताची खूप आवश्यकता असते. एकांतात बसून तो पुढील कामाची योजना करतो आणि लोकात येऊन आपल्याला शक्य असेल तेवढे ते काम लगेच करून तो मोकळा होतो. तो लोकांमध्ये भगवत भजन वाढवतो आणि अनेक लोकांना भगवंताच्या नामास लावतो. माणसाचे आयुष्य हे केव्हा संपेल हे कोणास सांगता येत नाही. तसेच पुढे कोणता प्रसंग येईल हेही कोणी सांगू शकत नाही. म्हणून प्रत्येकाने मोठे सावधपणाने राहून आज आपणास जेवढे लोकांसाठी करता येईल तेवढे करावे आणि भगवंताच्या कीर्तीने सर्व जग भरून टाकावे. आणि ज्या गोष्टी आपल्या हातून होणार नाहीत त्याच्यावर एकांतात राहून विचार करावा. जो माणूस सतत विचार करून विवेकाने उपाययोजना करतो त्यास काहीच कमी पडत नाही. अशा प्रकारे गुरु शिष्य संवादरूपी बुद्धिवाद निरूपण या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा. सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी, समृद्ध आणि आनंदित राहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.